या गप्पांमध्ये आपण शेवटाकडे वळूया. सर, तुम्हाला पहिला प्रश्न आहे की तुम्ही जो प्रवास केला त्यामध्ये तुम्हाला स्वतःबद्दल काय नवीन कळालं?
मला स्वतःबद्दल या प्रवासामध्ये खूप काही कळालं खरं म्हणजे. पहिली गोष्ट हे की प्रत्येकाला जो प्रश्न पडत असतो आणि मलाही जो खूप जास्त पडायचा आणि प्रवासाला सुरुवातच ज्या गोष्टीमुळे केली होती की तो प्रश्न मला पडला होता, तो प्रश्न म्हणजे मी आयुष्यात नेमकं करू काय? ठीक आहे, जन्माला आलो आपण, ठीक आहे, आपल्याला व्यवहारामध्ये दोन रुपये कमवा लागते, त्याच्यासाठी काम करावं लागते, मग त्या कामातून आपल्याला पैसे येतात, मग आपण त्या पैशातून घरी राशन विकत आणतो, भाजीपाला विकत आणतो, जेवण करतो, झोपतो. पण आपण करायचं काय, जन्माला कायच्यासाठी आलो, काय काम काय करायचं, या प्रश्नाचं उत्तरच मला घरी भेटत नव्हतं किंवा जे काही मी करत होतो घरी काम करत होतो त्यात नव्हतं भेटत. त्या प्रश्नाचं एक थोडंसं उत्तर मला या प्रवासात मिळालं की आपण नेमकं करायचं काय, या जीवनाचं करायचं काय, आपले जे पुढचे आता एक वीस तीस वर्ष आहेत आपल्यापाशी, खरं म्हणजे आपण पन्नासच वर्ष जगू शकतो आता, एवढं आपलं लाईफ कमी झालेलं आहे. आणि क्लायमेट चेंज ज्या पद्धतीनं मोठा विषय आहे तर पुढच्या पाच वर्ष तरी आपण जगू का नाही, या पृथ्वीवर मानव राहील का पुढे पाच वर्ष, हा सुद्धा मोठा जगासमोरचा सध्या अनेक लोक विचारात आहेत या प्रश्नाच्या. अनेक लोकांना यावर विश्वासच बसणार नाही किंवा ती मजाकच उडवतील, पण ही वास्तविकता आहे की पुढच्या पाच वर्षात हे जग असेल का. त्यात मग आपल्याकडे जो थोडासा वेळ बाकी आहे आपण काय करू शकतो उत्कृष्ट किंवा चांगलं, याचं थोडंसं उत्तर मला भेटलं की आपण स्वतःचं जीवन अधिक चांगलं जगायसाठी लोकांना समर्पित एखादं विधायक कार्य हाती घेऊ शकतो आणि त्या कार्याला आपण आपलं जीवन अर्पण करून आपलाही चरितार्थ चालेल आणि जीवनाला असं वाटेल जगताना की दोन क्षण जगतोय आपण.
पण तुम्ही रोज स्वतःला ते करायसाठी कसं प्रेरित करत होते?
सायकल प्रवास सायकल प्रवास करायसाठी सुरुवातीला मी इच्छा होती म्हणून सुरू केला, नंतर कष्ट जरी झाले तरी त्यामधून जो आनंद मिळत होता त्याच्यामुळे तो प्रवास मग मी सुरूच ठेवला. आणि पुढच्या प्रवासामध्ये जे लोक नवीन नवीन भेटत गेली त्यामुळे तो एक आनंद वाढत गेला, म्हणून मग प्रवासाचा वेळही वाढवला आणि प्रवासाचा किलोमीटरही वाढत गेले.
आणि तुम्हाला कधी आईच्या आठवणीनं गहिवरले का?
असं म्हण की आपल्या लोकांच्या आठवणीनं थोडं वाटायचंच की बा आपले लोक आपल्यासोबत सध्या असते तर त्यांना आपण जे जे अनुभवून राहिलो ते दाखवता आलं असतं. म्हणजे माझ्या घरच्यांना मला कोकण दाखवायचं आहे, पण सध्या माझ्याकडे एवढे पैसे कुठे आहेत की मी कोकण दाखवायला त्यांना नेऊ शकेल. पण कोकण खरंच पाहण्यासारखं आहे किंवा विदर्भात सोडून महाराष्ट्र खूप पाहण्यासारखं आहे इतर, ही गोष्ट मी त्यांना आज सांगू शकतो पण नेऊ शकत नाहीये. या गोष्टीचा आजही वाईट वाटतंय.
आणि प्रवासात एक अशी व्यक्ती किंवा घटना जी नेहमी लक्षात राहील?
हो, अशी एक व्यक्ती आहे जळगाव जिल्ह्यामध्ये धनगर म्हणून एक कवी आहे, शरद धनगर. यूट्यूबवर, फेसबुकवर, इन्स्टावर कुठे तुम्ही नाव सर्च करा, शरद धनगर साहेब. त्या कवींना गझलकार आहेत ते, त्यांना मी यूट्यूबवर खूप ऐकतो. त्यांची एक कविता मला खूप आठवते, अगदी दोन ओळी आहेत. पडक्या घरास माझ्या, पडक्या घरास माझ्या साधी कमान नाही, पडक्या घरास माझ्या साधी कमान नाही, इमान माझे कोण्या दारी गहाण नाही. एवढी सुंदर त्यांच्या त्या गझलेच्या दोन ओळी त्यांनी का लिहिल्या असतील, कारण त्या खरोखर त्यांच्या जगण्यातून आलेल्या होत्या आणि त्या माझ्या हृदयाला खूप भिडल्या की असा लिहिणारा गझलकार कसा जगत असेल. ज्यावेळेस मी सायकल प्रवासामध्ये त्यांना कॉन्टॅक्ट केला आणि त्यांना म्हटलं मला तुमची भेट घ्यायची आहे, जळगावमध्ये त्यांच्या गावी मी ज्यावेळी गेलो, जळगावपासून त्यांचं गाव पंधरा किलोमीटर आतमध्ये होतं. त्यांच्या गावाला जायला सुद्धा मला चक्कर मारावा लागला पंधरा किलोमीटरचा, कारण थोडं चुकलं होतं माझं, नाही तर वास्तविक जळगावहून त्यांचं गाव सातच किलोमीटर होतं. ते सरळ सात जाण्याऐवजी मी फिरून पंधरा गेलो होतो. ती एक आठवण लक्षात राहिली. तिथे गेल्यावर त्यांचा साधेपणा, त्यांचं नुकतंच घर बांधणं चालू होतं मी गेलो त्यावेळी, आणि त्यावेळी घर बांधणं चालू होतं. मग मी त्यांना आठवण करून दिली की तुम्ही जी ओळ लिहिलेली आहे या साध्या घराचं माझ्या साधी कमान नाही, ते ते कुठून आली होती? ते म्हणे मी जिथं राहत होतो तिथून आली होती. कारण त्यांचं झोपडीचं घर होतं, तिथं ते राहत होते, म्हणूनच त्यांनी ते लिहिलं होतं. आणि त्या ओळीचा अर्थ असा सुद्धा आहे किंवा मी लोक म्हणतात किंवा आम्ही तुम्हाला हजार रुपये देतो किंवा दहा हजार देतो, तुम्ही आमच्या आयुष्यावर गझल लिहा, त्यावेळी मी गझल लिहित नाही. माझी गझल कोणाच्या पैशाची मोहताज नाहीये. मी शेती करतो, मी शेतकरी आहे आणि मी शेतीवर माझं पोट भरतो. गझल ही माझं आयुष्य आहे असं बोलणारा एक कवी लेखकाला मी भेटू शकलो, ही माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट होती.
चला तर मग मग आता अंतिम टप्पा आणि सरांच्या भविष्यातील योजनेकडे वळूया आणि आपला पॉडकास्ट इथेच थांबूया. सर, प्रवास संपल्यावर घरी परतल्यावर तुम्हाला कसं वाटलं?
ज्यावेळी मी घरी परतलो त्यावेळी घरच्यांना खूप आनंद झाला की वर्षभरापासून मी घरी नव्हतो, त्याच्यामुळं एकदाचा आला घरी. पण त्यापेक्षा जास्त मला उत्सुकता आणि इच्छा याची होती की कधी मी माझ्या जे काही मी योजना ठरवली एक कामाची, त्या कामाला कधी सुरुवात करतो. त्यामुळे घरी गेल्याबरोबर मी एक चार पाच दिवसाचाच फक्त सुट्टी स्वतःला दिली, घरी राहिलो. त्यानंतर लगेच मी जे काम करायचं आहे त्या काम करण्यासाठी ज्या ठिकाणी मी घरापासून दूर राहतो, समजा पन्नास साठ किलोमीटर इथे अकोल्यामध्ये, माझं घर दर्यापूरमध्ये, तर मी लगेच अकोल्याला वापस आलो आणि माझ्या कामाला सुरुवात केली. आणि ते काम दररोज करायचं आणि त्यामध्ये मी आता जेवढा व्यस्त झालेलो आहे ते व्यस्त होणंच त्या सायकल प्रवासाचा परिणाम आहे.
हम्म. आणि जेव्हा तुम्ही घरी परतले तेव्हा तुमच्या आई वडिलांची प्रतिक्रिया काय होती?
त्यांनी निश्चितच स्वागत केलं, त्यांना आवडलं की बा तू एकदाचा करून आला. आणि वारी करणं ही माझ्या घरच्यांसाठी खूप अभिमानाची बाब असते किंवा आपल्या घरी वारीची परंपरा चालू राहावी असं नक्कीच त्यांनाही वाटतं. फक्त मी त्या वारीचं व्यापकता वाढवली. एक घरून निघायचं आणि आळंदी पंढरपूर जायचं आणि तिथून परत घरी यायचं, एकाच रस्त्याने जायचं आणि एकाच रस्त्याने परत यायचं. मी त्या गोष्टीला फाटा फोडला, त्या गोष्टीची मी व्याख्या बदलवून टाकली. घरून निघायचं पण अख्खा महाराष्ट्र फिरून घरी यायचं आणि ज्या रस्त्यानं जायचं त्या रस्त्यानं बिलकुल वापस यायचं नाही. ही जी एक वेगळी वाट मी त्यांना दाखवली, त्या गोष्टीचा त्यांनाही आनंद आहे. आणि मला असं वाटते की आयुष्यात प्रत्येकाने प्रवास हा केलाच पाहिजे. प्रवास जेवढा आपल्याला शिकवतो, बदलवतो, तेवढं इतर कोणती गोष्ट परिणाम करत नाही. एक लेखक असे म्हणतात एका ठिकाणी की शंभर पुस्तकं एकीकडे आणि एक प्रवास एकीकडे.
आणि पुढे पुढे यासारखे आणखी उपक्रम करायची तुमची इच्छा आहे का?
भारत भ्रमणची इच्छा या प्रवासामध्ये खूप झाली. मनात वाटायचं की आपण जर महाराष्ट्र भ्रमण करू शकतो तर भारत भ्रमण केलं पाहिजे. पण जसा हा महाराष्ट्र सायकलचा प्रवास एका उद्देशानं होता आणि तो काही ठरवून मी उद्देश आधी ठरवला नव्हता की आपण महाराष्ट्र प्रवास करू. माझ्यासमोर उद्देश आला आणि मग मला तो निर्णय घ्यावा लागला. त्यामुळे भविष्यातले असे काही निर्णय जे जर मला घ्यावे लागले तर ते त्यावेळच्या काळानुसार, वेळेनुसार आणि परिस्थितीनुसार असतील. ते ठरवून तर मला काही करायचं नाहीये, कारण अशा गोष्टींना खूप ऊर्जा लागते आणि ती ऊर्जा आपण ठरवून नाही करू शकत, ती सहज जर झालं तर शक्य होईल.
आणि तुम्हाला काय वाटते की तुमचे हे विचार दुसऱ्यांपर्यंत पोहोचवायसाठी तुमच्या अनुभवांवर एखादं पुस्तक लिहायचा विचार आहे का?
हो, नक्कीच मी सध्या अनुभव लिहितोच आहे आणि त्याचं पुस्तकही मला प्रकाशित करायचंच आहे. खरं म्हणजे अनुभव माझ्याकडे सध्याच तयार आहेत, पण आर्थिक पाठबळ तेवढं तयार नाही, त्याच्यामुळे ते अनुभव सध्या फक्त कलेक्ट करणं चालू आहे. जेव्हा मला संधी मिळेल निश्चितच मला माझे अनुभव जगासमोर मांडायला आवडतील. आणि सध्या यूट्यूबच्या माध्यमातून, फेसबुकच्या आणि इंस्टाग्रामवरून मी जे व्हिडिओज बनवून शेअर करतोय ती त्याचंच पाऊल आहे. फक्त त्याला लिखित स्वरूपात लोकांपर्यंत मांडण्यासाठी त्याला जास्त खर्च लागतो. आज ते एवढं सहज शक्य नाहीये.
तेही पुढे दिसेल.
आणि शेवटी सर, तुम्ही नव्या पिढीला काय संदेश द्याल?
मी मला ज्यांनी ज्यांनी अनुभवलं किंवा जे माझ्यासोबत जगले, माझ्यासोबत ज्यांनी मला पाहिलं, ते मला आज वेगळ्या पद्धतीनं बघतात. त्याचं कारण हा सायकल प्रवास आहे. त्यांनी आधी मला जसं जगताना पाहिलं होतं त्यामध्ये आणि आजच्या माझ्या जगण्यामध्ये त्यांना असं वाटते आज जमीन आसमानचा फरक वाटते. तर तो फरक या प्रवासानं दिलेला आहे. मग तुम्हाला तुमच्या आयुष्यात जर असा बदल हवा असेल तर तुम्हीही प्रवास केला पाहिजे. तुम्ही तथागत बुद्धांना घ्या, त्यांनी संपूर्ण भारत भ्रमण केलेलं आहे. तुम्ही संत गाडगेबाबांना घ्या, संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला त्या माणसानं. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना घ्या, त्यांनी सुद्धा संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढलेलं आहे. म्हणजे आपण ज्या लोकांना एक चांगलं विधायक कार्य ज्यांनी उभं केलं त्या लोकांना बघतो, तर त्यांच्या आयुष्यातला तुम्ही जर त्यांची जीवनचरित्र वाचत असाल, आता सध्या मी यशवंतराव चव्हाण यांचं जीवनचरित्र वाचतोय, त्याच्या आधी सुद्धा मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जीवनचरित्र वाचलं आहे. तर हे जे महान लोक काम करून गेलेले आहेत यांच्या आयुष्यात एक धागा खूप कॉमन असतो, तो म्हणजे प्रवास. त्यांनी प्रवास खूप केलेला असतो. प्रवास म्हणजे काही नुसतं बसली एसटीत आणि आला पुरा महाराष्ट्र घुमून असा प्रवास नसतो तो. प्रवास तुम्ही कोणत्याही साधनानं करा, पण तुम्ही लोकांशी बोललं पाहिजे, तिथल्या परिस्थितीचं निरीक्षण केलं पाहिजे आणि तिथले प्रश्न समजून घेतले पाहिजे, तिथला इतिहास समजून घेतला पाहिजे, तिथलं वर्तमान समजून घेतलं पाहिजे आणि या भागात भविष्यात काय होईल ते तुम्हाला दिसलं पाहिजे. याला म्हणतात प्रवास. आणि जर गरज असेल तर जगभर प्रवास करा आणि शक्य असेल तर नाही काही तर तुमचं राज्य तरी बघून या. आणि या गोष्टी करायला हिंमत लागते, पैसा फार जास्त लागत नाही, पण आपण पैसा मोजायला तयार असतो, पण आपण आपले अज्ञान तोडायला तयार आहोत का, हा खरा महत्वाचा प्रश्न आहे.
आणि नक्कीच सर, तुम्ही जे सांगितलं ते आपल्या जगासाठी आणि आमच्यासाठी अतिशय प्रेरणादायी आहे आणि तुम्ही जे सांगितलं त्यावर आम्ही खरंच काही करायला उत्सुक आहोत आणि ते नक्कीच करणार.
हम्म.
आणि तुम्ही आमच्याबद्दल आम सॉरी आमच्या विचारांबद्दल तुमचं मत दिलं आणि आमचे प्रश्न मोकळे केले याबद्दल तुमचा मनपूर्वक धन्यवाद. आणि तुम्ही सर्व आपल्या शेवटच्या पॉडकास्टपर्यंत इथं स्थिर राहिले त्याबद्दल तुमचे सुद्धा मनपूर्वक धन्यवाद. आणि आपण आपला पॉडकास्ट इथेच थांबूया आणि पुढच्या पॉडकास्टसाठी तयार राहूया. धन्यवाद.